हा जो नवा ओमिक्रॉन नावाचा व्हेरियंट आता आफ्रिका आणि इतर काही देशामध्ये आढळलेला आहे, त्याच्या अनुषंगानं स्वाभाविकपणे आजच्या घडीला असा काही विषाणू व्हेरियंट हा भारतामध्ये नाही आहे किंवा महाराष्ट्रामध्ये नाही आहे, परंतु तो जर यायचा झाला तर तो आंतरराष्ट्रीय प्रवाशांच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये येऊ शकतो. हे लक्षात घेऊन आपण आंतरराष्ट्रीय प्रवासी जिथं येतात ते विमानतळं, बंदरं या ठिकाणचं सर्वेक्षण हे अधिक वाढवलेलं आहे. आणि या ठिकाणी विशेषतः ज्या देशांच्यामध्ये आत्ता हा व्हेरियंट आढळतो आहे त्या देशातून येणारे जे नागरिक आहेत त्या सगळ्यांची तपासणी करण्याचं सर म्हणजे आदेश आपण सगळ्यांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे ते सर्वेक्षण वाढवलेलं आहे. यातून जे प्रवासी बाधित आढळतील त्यांचं जनुकीय क्रमनिर्धारणाकरता किंवा जेनोमिक सिक्वेन्सिंग करता तपासणी करणं आणि त्यातून या विषाणूचा शोध घेणं याबद्दलच्या सूचना सगळ्यांना देण्यात आलेल्या आहेत. आणि त्याचवेळी आपण सगळं सामाजिक आणि आर्थिक व्यवहार सुरू ठेवताना जी खबरदारी नागरिकांनी घ्यायची आहे त्याच्या अनुषंगाने नागरिकांना देखील आपण आदेशित केलेलं आहे. राज्य सरकारनं नवीन नियमावली काढून त्याच्या अनुषंगानं सर्वांना ती वितरित केलेली आहे. आणि म्हणून आता एकीकडं आंतरराष्ट्रीय विमानतळावर सर्वेक्षण वाढत असताना आपणही रस्त्यावर, आपल्या कार्यालयामध्ये, घरामध्ये, वेगवेगळ्या छोट्या मोठ्या समारंभामध्ये कोविड अनुरूप वागणं आपलं सुरू ठेवलं पाहिजे, हा त्यातला एक महत्त्वाचा अर्थ आहे.